नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 29 तर झाले मॉर्निंग. आज सोमवार, ऑफिसला जायचं आहे. पाऊस खूप पडतोय, तर जायचंच आहे. आता नाश्ता चालू आहे, तिकडे रेडी होतोय, मग इथं आहे. तर नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊ. ओके, इकडनं चिडवते, इकडनं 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 चिडवते, इकडनं चिडवते. तर चला नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊ. पावसामध्ये, भर पावसात पोहत पोहत. तर भेटू ऑफिसवर ना आल्यावर. तिकडं काय, इकडं कॅमेरा आहे, इकडे येऊन बोल ना. ऑफिसवर ना आल्यावर भेटूया. हा बघा ड्रेस कोड, बघा आमचा ड्रेस कोड. अजून ह्याच्यावर हेल्मेट येईल, ह्याच्यावर हेल्मेट येणार. लय गरम होणार आतमध्ये पण पाऊस.
वरती इथे पुढे ते प्लास्टिक असतं ते पाहिजे होतं.
Heavy rain. हा, तर भेटू संध्याकाळी. आता जातोय आम्ही ऑफिस. बोट घेऊन चाललोय आम्ही ऑफिसला. बोट, पाऊस आहे, बघूया. चला, बोट नाही, गाडीनेच चाललोय. संध्याकाळी भेटू. तर मित्रांनो, आलेलो आहे घरी आताच, जरा लेट झालेला आहे. पाऊस पण खूप त्याच्यामध्ये. तर आलोय फ्रेश होतो. अजून ब्लॉग टाकलेलं आहे, पण त्याचं थंबनेल अजून रेडी करून पब्लिश करायचं, तेच करू. मम्मी इकडं भाकऱ्या बनवते, भाकऱ्या.
बघा मम्मीचा अवतार बघ.
आणि कारलं फ्राय झालेलं आहे.
हे बघ.
कारलं फ्रायचा, हां, कारलं फ्रायचा व्हिडिओ आहे आपल्या शॉर्ट्समध्ये आहे मला वाटतंय, जाऊन बघा. मम्मीच्या झोप नाही झाली दुपारी, मग बोलते मला दाखवू नकोस. तर भेटूया थोड्या वेळात, तर ब्लॉग टाकतो पहिला. तर मित्रांनो, आजचा दिवस किती, 29 संपलेला आहे. तर खूप दमलेलो आहे. भेटूया आपण उद्या. तर काळजी घ्या, शुभरात्री.